बीडमधील मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणाचे पडसाद आता महाराष्ट्र विधिमंडळाच्या विधान परिषदेत सभागृहात उमटल्याचं पाहण्यास मिळालं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवें यांनी हा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. आरोपी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या rashtrawadi काँग्रेसच्या जवळचा असल्याचा आरोप अंबादास दानवें यांनी केला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांना उत्तर दिलं. बीडमध्ये जे झालं ते गंभीर होतं. त्या प्रकरणात वॉचमनने ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करा अशी मागणी केली होती. पोलीस सहकार्य करण्याऐवजी आरोपींना मदत करत होतं. आरोपी बाहेर फिरत आहेत. ज्या आरोपीने खून केला त्याचे पोस्टर लावले जातात. बाप तो बाप हे म्हटलं जात आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक तालुका अध्यक्ष यात आहे. तीन गुन्हेगार राजकीय पक्षांशी संबंधित आहे. एक मंत्री आहे, त्यांच्या जवळची व्यक्ती वाल्मिक अण्णा नावाची ती व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने या प्रकरणात फोन केले आहेत असा आरोप दानवे यांनी केला. ज्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर उत्तर दिलं. एक तरुण सरपंचाचा खून करण्यात आला आहे, हे गांभीर्याने घेतलं आहे. या प्रकरणात पी एस आय सस्पेंड आहे, पी आय सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. आरोपी कोणाशी संबंधित आहे हे न पाहता जो आरोपी आहे त्याला अटक केली जाईल. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी एस आय टी स्थापन केले आहे, ते तपास करत आहेत. आरोपी मंत्र्यांच्या जवळचा आहे वगैरे असं बोलणं योग्य नाही, कारण संबंध नसताना मंत्र्यांवर अंगुली निर्देश होत असतो. ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आरोपी कुठल्या जातीचा, धर्माचा, पक्षाचा आहे हे न पाहता कारवाई केली जाईल. ही केस सी I डीला ट्रान्सफर केली आहे. एस I T मार्फत चौकशी करून यामागे जो कोणी असेल त्यांना शोधून काढून कारवाई करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून खून करण्यात आला होता. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाचे नऊ डिसेंबरला भर रस्त्यात दुपारी अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली.